काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री राहिले. तर ते दोन मुख्यमंत्री मी पाहिले, आधी अशोक चव्हाण मग पृथ्वीराज चव्हाण, मग देवेंद्र फडणवीस साहेब मी पाहिले, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे मी पाहिले आणि आता एकनाथ शिंदे साहेब यांचं काम पाहतोय. वेगवेगळ्या नेतृत्वाखालचं काम पाहतोय आणि प्रत्येकाच्या कामाची शैली ही वेगवेगळ्या पद्धतीची पाहिलेली आहे. पण निश्चितपणानं त्यांच्याकडे पाहिल्यावर किंवा जे मंत्री मी 2009 ते 14, 14 ते 19, 19 ते 24 या कालावधीत पाहिले, हे पाहिल्यानंतर त्याच्या प्रत्येकाच्या कार्यशैलीमधला फरक मी पाहिलेला आहे. मला देवेंद्रजींनी साधारणपणानं 2018 सालामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये सिडकोच्या अध्यक्षपदी माझी नेमणूक केली शासनानं आणि एक वर्ष मला सिडकोचे अध्यक्ष म्हणून काम पाहण्याची पण संधी मिळालेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये 2014 सालापासून मी जे पाहिलं ते पाहता नेतृत्वाची ही ठाम धारणा असते की आपण सगळ्यांना मंत्री बनवू शकत नाही. म्हणजे माझ्या बरोबरीनं 4 वर्ष 5 वर्ष ज्यांनी आमदार 5 टर्म भूषवले आहेत असे आमदार होते, पण प्रत्येकाला मंत्री बनता येत नाही. बनायचं झालं तर प्रत्येकाला आवडतं, पण प्रत्येकाला बनता येणार नाही याची जाणीव आहे. त्यामुळे तुम्ही मंत्री असा किंवा नसा, तुम्ही मंत्री आहात असं समजून तुमच्या कामांना प्राधान्य आमचा पक्ष देतो आणि त्यामुळे मंत्री झालं तरी चांगलं, नाही झालं तरी चांगलं, हीच माझी भावना.